मागतो, कारण अ, खूप उशीर झालेला आहे, सर्वांना भूक लागलीच असेल, पण मला बोलायचं आहे. माझी विनंती, कृपया मला ऐकून घ्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मला सरांसमोर बोलायचंय म्हणून. तर मी सुरुवात याच्याने करतो की मी खूप लहान असताना माझ्या वडिलांनी मला एक अ, शिकवलं. मला ते नेहमी म्हणायचे की प्रत्येक माणसाच्या जीवनात तीन बाप असतात. तर मला खूप आश्चर्य व्हायचं की हे काय बोलताय म्हणून. तर त्यांनी मला असं शिकवलं की जीवनात तीन बाप असतात. एक जो तुम्हाला जन्म देतो तो तुमचा बाप आहे. दुसरा जो तुम्हाला शिक्षण देतो, जो तुमचा गुरु आहे, तो तुमचा दुसरा बाप असतो. त्या त्या- त्याचं जे स्थान आहे तुमच्या जीवनात ते पितातुल्य स्थान असतं. आणि तिसरा, जेव्हा तुमचं लग्न होतं तेव्हा तुमची जी पत्नी असते तिचे वडील ते तुमचे वडील असतात. असं त्यांनी मला शिकवलं शिकवलं त्यांना मी माझ्या वडिलांचं स्थान दिलं आणि आज त्याचा फायदा मला झाला. दुसरी गोष्ट म्हणजे मला अजून अ, ही सांगायची आहे की वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत असताना अ, जे प्रा- अ, मुख्याध्यापक होते आपले गगराणी सर म्हणा किंवा सर्व शिक्षक, त्यांनी काही काही गोष्टी अशा शिकवल्या आम्हाला. त्यात एक सर्व धर्म प्रार्थना सुरू केली होती गगराणी सरांनी, ज्याच्यात आपल्याला सर्व धर्मांचे जे श्लोक होते, अ, ओम भूर्भुवः स्वः किंवा ओम शरणावतु आणि नमो नमो अरिहंताणम, जे जे सर्व धर्म प्रार्थना जी शिकवली त्यावेळेस ती मनात घर करून गेली आणि त्या लहान वयातच सर्व धर्म समभाव आम्हाला सरांनी शिकवला. त्याच्यासाठी मी खूप खूप ऋणी आहे वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालयाचा. आणि हे आज त्या- तेव्हा त्यांनी शिकवलं, पण आज ती काळाची गरज बनली. हे मी माझ्या मुलांना शिकवतो, माझ्या सर्व मित्र परिवारांना मी नेहमी शिकवतो, सर्व धर्म समभाव म्हणजे काय असतं, मिळून मिसळून सगळ्यांमध्ये कसं राहायचं, एक दुसऱ्यांच्या कल्चरला कसं समजून घ्यायचं, ते आम्ही आमच्या वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालयात शिकलो. त्याचा खूप खूप आभार आहे मी मान- मानू इच्छितो आमच्या सर्व सर्व शिक्षकांचा. मला आठवण येते जे देशभक्तीचे आम्हाला गाणे, जे कार्यक्रम व्हायचे, हो जाओ तैयार साथियो, हो जाओ तैयार, अर्पित कर दो तन मन धन, मांग रहा बलिदान वतन. म्हणजे विशेष आभार मानतो. आम्हाला जे या गोष्टी वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालयात शिकायला मिळाला, खरंच करायचं होतं विशेष म्हणून. आणि अं, मला एक दोन शेर तुम्हाला प्रस्तुत.
अं, हबीब सरांनी एक शेर ऐकवलं, त्याच्यावरून मला एक शेर आठवण आली की मिटा दे अपनी हस्ती को अगर तुम मर्तबा चाहे, मिटा दे अपनी हस्ती को अगर तू मर्तबा चाहे, कि दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. सगळे आमचे शेतकरी मित्र आहेत, त्यांना माहिती आहे की तो दाना जेव्हा मातीत जातो तेव्हा त्याच्या काय होतं हे काही सांगायची गरज नाहीये. तर त्याच्यासाठी सर्वात आधी मातीत जावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून मग प्रगती होते. अजून एक दुसरा शेर मला तुम्हाला ऐकवायचा आहे की नजर नजर में उतरना कमाल होता है, नजर नजर में उतरना कमाल होता है, नफस नफस में बिखरना कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. प्रगती सर्वांची होते, प्रगती सर्वजण करतात. चांगल्यात चांगला माणूस वर जातो, वाईट माणूस कुठल्या वाईट रस्त्यावर जरी गेला तरी तो वर जातो. पण तिथं जाऊन स्वतःच्या मातीशी आपलं नातं कसं जपायचं, स्वतःचं डोकं कसं ठिकाणावर ठेवायचं आणि त्या परिस्थितीत कसं संतुलित संतुलित राहायचं, हा कमाल सर्वांना येत नाही. परंतु मी जेव्हा माझ्या मित्रांना बघतो आणि मी त्यांना बघतो किती डाऊन टू अर्थ मित्र आहेत माझे, तर मला अभिमान होतो माझ्या मित्रांचा की हो, खरंच यांनी तो कमाल करून दाखवलेला आहे. आणि तुमची सगळ्यांची रजा घेण्याआधी सर्वात शेवटी अजून एक शेर तुमच्यासाठी प्रस्तुत करतो. मेरा विश्वास मेरा विश्वास पराजय को कहर होता है, मेरा विश्वास पराजय को कहर होता है, मेरा उल्लास उदासी को जहर होता है. मेरा विश्वास पराजय को कहर होता है, मेरा उल्लास उदासी को जहर होता है. मुझे घिरते हुए अंधियारों की परवाह क्या है, मेरी हर रात का अंजाम सहर होता है. बस, माझ्या मनात एवढंच बोलायचं होतं. ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कामा झाला ना, मतांची गॅरंटी मी विरोधात. इतकं गोड इतकं इतकं गोड बोलल्यावर तर मतदान करायला लोक येणार आणि याच्यात बिनविरोध करून देतील. धन्यवाद. यानंतर.
अतिशय आनंदाचा आणि महत्वपूर्ण कार्यक्रम त्यासाठी आपल्याला लाभलेले आपले गुरुवर्य आणि शहाद्याचे हास्य सम्राट बालमित्र आणि फक्त एकच प्रश्न, मधल्या सुट्टीतून कोणी पळून गेलं काय दिसताय? आणि तुम्ही आज होत नाही, नेहमी उशिरा येतो, आता पण उशिरा आलेला आहे, शाळेत पण उशिरा यायला.
तर सरांनी, आपले आदरणीय जे डी पाटील सर यांनी अतिशय छान असं आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर हबीब सर, अं, जोशी सर, चव्हाण सर, आमचे प्रेरणास्थान राजपूत सर यांचं भाषण ऐकून मी एक अतिशय मंत्रमुग्धपणे ते ऐकत होतो. सामना केला आणि आज थोडस सुखी जीवन मी जगतोय. यांच्या संस्कारांमुळे, यांच्याकडून घेतलेल्या जी शिकवण आहे त्याच्यामुळे मी आज यशस्वी जीवन आहे असं मला वाटतंय. आपल्या सगळ्या मित्रांचे आशीर्वाद आहेत. शब्बीरची शायरी पण मला आवडली. मिटा दे अपनी हस्ती को गर कुछ मर्तबा चाहता है कि दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. Very good. त्याच्यानंतर माझे गुणधर्म माझ्याकडे आले. मी एक महत्वाचा मुद्दा सांगण्यासाठी तो विचार करतो, तुम्हाला आठवत नाही आता. आठवतं तेव्हा जेव्हा आपण शिक- अं, नाईकमध्ये शिकवत होतो, त्यांनी त्याच गायकांचं नितीन मुकेशचं गाणं म्हटलं होतं, अभी उमर नहीं है प्यार की. ते गाणं आणि आज पण त्यांचं मला वाटतं तोच गायक असेल, या गायकाचं का वेगळा आहे मोहम्मद अजीज आहे, काय माहिती. त्यांनी गाणं सांगितलं, इतना सब कुछ तूने किया है, एहसानों से मान लिया है, एहसान कैसा फर्ज है हमारा, हमने निभाई दोस्ती. त्याच गाण्यातलं एक कडवं त्यांच्याकडून राहून गेलो होतं, ते मी तुम्हाला बोलून दाखवतो. कुछ ना कमाया दुनिया कमाई, कुछ ना कमाया, दौलत कमाई, कुछ ना कमाया, इज्जत कमाई, कुछ ना कमाया, दुनिया में सब कुछ उसने कमाया जिसने कमाई दोस्ती, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. याच्यावर शब्बीर एक शेर, अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो हमारा इम्तिहान बाकी है, अभी अभी नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. अं, संचेती साहेबांनी अतिशय
कोणाला अनंत अडचणी होत्या, कोणी ऍडजस्ट करून आलं की आजचा कार्यक्रम, आजचं काम उद्या करू, पण आज मित्रांनी बोलवलंय, मित्रांसाठी, आपल्या गुरुजनांसाठी आपण जायला पाहिजे या भावनेतून आपण सर्वजण आलात. आणि आपल्याला सानेश बोरची कथा मालिकेत मालेत नेहमी आपल्याला सर्व सर्व धर्म समभावाची जी शिकवण आपल्या गुरुजनांनी आपल्याला शाळेत दिली, त्याचेच आठवण करून आपण आपल्या मित्रपरिवारामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपण सर्वजण आनंदाने सामील झालो. हीच खऱ्या संस्कारांची शिदोरी आपल्या पाठीशी आहे. मनातला किंतु भाव की तो कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण कोणाचा व्यवसाय, आज कुणातच राहूया आपण. आपला आदर भाव जो आज छत्तीस वर्षानंतर जो गुरुजनांप्रती आज आदरभाव आपण व्यक्त केला, आपण त्यांचा दिले पण सर्वजण राहू अशी आपणा सर्वांतर्फे मी आपल्या गुरुजनांना ग्वाही देतो व हा कार्यक्रम इथं संपला. आता सर्व गुरुजनांसोबत फोटो सेशन होईल व.
कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती। ओ कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती। जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी। इतना सब कुछ तूने दिया है, एहसानों से बांध लिया है। इतना सब कुछ तूने दिया है, एहसानों से बांध लिया है। ओ एहसान कैसा फर्ज है हमारा, हमने निभाई दोस्ती। जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी। प्यार जो तोहरा हमको न मिलता, दिल पतझड़ का फूल न खिलता। हो प्यार जो तोहरा हमको न मिलता, दिल पतझड़ का फूल न खिलता। वीराने में लाखों बहारे ले लेके आई दोस्ती, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी।
For more entertainment, log on and subscribe to w w w dot youtube dot com slash Venus.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। हाँ मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए। हाँ मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए। तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना।
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन। ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।
वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे। बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे। लेकिन ब्रदर जो भी कहो वो यार ही तो जान थे। कॉलेज की कुड़ी से करने आंखें चार के दिन थे, आए जिंदगी में पहले पहले प्यार के दिन थे। वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे। खरबूजों को खरबूजों की मिली सी संगत के अपने वो दिन, ओ जीवन पे नई जवानी की चढ़ी सी रंगत के अपने वो दिन। याद है फिल्मों के पुराने आरडी बर्मन के वो गाने, बैंड के कीबोर्ड के और गिटार के दिन थे, वो दिन भी क्या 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 दिन थे।
लोगों को आते हैं दो नजर हम मगर देखो दो नहीं। ओ जुदा या खफा है खुदा है दुआ ऐसा हो नहीं। खाना पीना साथ है, मरना जीना साथ है। खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे।
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना। याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. सगळ्यांनी नाचायचे, विशेष टोटल लोकांनी एन्जॉय करा. एक एक नो प्रॉब्लेम. सगळ्यांनी हात उभा करके डान्स करना, हात उभा करके. Yes, come on. बजाओ. किशोर भाई. मेरी जिंदगी सवारे, मुझको गले लगा के, मैं था किया पलक पे, मुझे ख्वाब से उठा के. असे मित्र भेटले म्हणजे अप्रतिम क्लास. आज सगळ्यात जिंदगी सवारे, मुझको गले लगा के, बैठा दिया पलक पे, मुझे ख्वाब से उठा के, जाना तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। सपने डांस। मेरे दिल की ये दुआएं कभी दूर न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. आपल्या सगळ्यात महत्त्वाचे राजा. ये दुआएं कभी दूर न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए. तेरे संग यार बना, तेरे संग मर जाना, याद करेंगे दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
Memory card. अरे भाई, आप देखो, कॉन्ट्रडिक्शन देखो, चालीस साल, तीस साल पहले एक दूसरे की कॉलर पकड़ लेते थे, लड़का भी उठा के उठा के उठा के थे। आज सभी एक प्लेटफॉर्म पे इतना प्रेम बांट रहे हैं, इससे बड़ी खुशी की बात हो ही नहीं सकती. ये प्रेम है, ये परिवार है.
ये मैं जैसा एक्शन करूंगा, सभी वैसा करना है.